India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ नगरपालिकेत शिंदे गटाने केला उपहासात्मक सत्कार, कामचुकार अधिकाऱ्यांना भेट दिला कुंभकर्णाचा फोटो. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा शिवसेना पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर यांची नगरपालिका प्रशासनावर धडक. दोन वेळा निवेदन देऊन देखील काहीच कार्यवाही न झाल्याने पालिका प्रशासनाविरोधात संताप व्यक्त. तसेच बिल्डर लॉबीच्या हितसंबंधाने दोन चार घरांची वस्ती असणाऱ्या परिसरात आवश्यकता नसताना देखील केवळ आणि केवळ डीपी प्लॅन अंतर्गत मंजुरी असल्याचे कारण देत नगरपालिका प्रशासनाचे काही भ्रष्ट अधिकारी तथा कर्मचाऱ्यांचा बिल्डर लॉबीशी असणाऱ्या आर्थिक हितसंबंधांच्या अनुषंगाने सुरू असणाऱ्या सीसी रोडचे काम त्वरित बंद करण्याची केली मागणी. अशा वेळी तर अनेक गंभीर बाबी मुख्याधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देणार. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांचे पालिका अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप. पालिका प्रशासनाकडून सदर मूलभूत नागरी समस्या निर्मूलनाबाबत अपेक्षित कार्यवाही न झाल्यास तीव्र जन आंदोलन उभारणार. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांचा पालिका प्रशासनाला इशारा. ऐन पावसाळा सुरू असताना देखील घंटागाडीची अनियमितता, परिणामी जागोजागी पडलेले कचऱ्याचे ढीग, सार्वजनिक अस्वच्छता, उघड्या गटारी, परिणामी डासांच्या उत्पत्तीने वाढती रोगराई, खड्डेमय रस्त्यांची दुर्दशा, गंभीर पाणी प्रश्न अशा व इतर अनेक नागरी मूलभूत समस्या मार्गी लागाव्यात याकरिता गत दोन वेळा निवेदन देऊन देखील पालिका प्रशासनाच्या माध्यमातून काहीच कारवाई न झाल्याने ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा युवासेना पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर आदी सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून पालिका प्रशासनातील कामचुकार अधिकाऱ्यांना कुंभकर्णाचा फोटो भेट देत अंबरनाथ पालिकेच्या उपहासात्मक सत्काराच्या अनुषंगाने पालिका प्रशासनाच्या उदासीन कारभाराचा जाहीर निषेध करण्यात आला. तसेच सदर प्रसंगी सिटी इंजिनियर तथा तत्सम अधिकाऱ्यांना सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून धारेवर देखील धरण्यात आले. तसेच प्रामुख्याने बिल्डर लॉबीच्या हितसंबंधांच्या अनुषंगाने दोन चार घरांची तुरळक वस्ती असताना देखील आवश्यकता नसताना केवळ आणि केवळ डीपी प्लॅन अंतर्गत मंजुरी असलेल्या रोडचे कारण देत नगरपालिका प्रशासनातील काही भ्रष्ट अधिकारी तथा कर्मचाऱ्यांच्या बिल्डर लॉबीशी असणाऱ्या आर्थिक हितसंबंधांच्या अनुषंगाने गंभीर आरोप करीत राजरोसपणे सुरू असणारा सीसी रोड त्वरित बंद करण्याची मागणी देखील यावेळेस सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून करण्यात आली. तसेच अशा व इतर अनेक महत्त्वपूर्ण प्रकरणाबाबत अंबरनाथचे मुख्याधिकारी अनभिज्ञ असल्याने त्यांना इतर बाबी निदर्शनास आणून देण्याबाबतच्या देखील सूतोवाच विकास सोमेश्वर यांनी केले. तसेच येत्या दोन दिवसात पालिका प्रशासनाच्या माध्यमातून सदर नागरी मूलभूत समस्यांना सुटल्यास शिवसेना स्टाईलने तीव्र जन आंदोलन उभारण्याचा इशारा देखील यावेळेस ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा युवासेना पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर यांनी पालिका प्रशासनाला दिला. Bureau report, India Times News. विकास भाई, आज आपण तडवींची सिटी इंजिनियर तडवींची भेट घेतलेली आहे. प्रकरण काय आहे आणि आपली मागणी काय आहे त्या हिशोबाने?
नमस्कार.
अ, पावसाळ्यामुळे गेल्या काही एक दीड महिन्यात शहरामध्ये भरपूर खड्डे वगैरे झालेले आहेत आणि जिथं खरोखर रोडची गरज आहे तिथं रोड न बनवता ज्या विभागामध्ये कोणी राहत नाही, साधं एक घर नाही ज्या विभागामध्ये, तिथं ठेकेदारांनी स्वतःचा फायदा करण्यासाठी इकडच्या इंजिनियरला हाताशी धरून त्या जागेचा सर्वे बिर्वे करून त्या जागेवर जबरदस्ती रोड बनण्याचं काम चालू आहे. बघायला गेलं तर त्या रोडाची अंबरनाथ शहराला काही सध्या गरज नाही आहे. येणाऱ्या तीन चार वर्षामध्ये तिथं डेव्हलप होईल, डेव्हलप झाल्यानंतर तो रोडची गरज आहे. तो रोड ते वाधवा वाधवाकडे जाताना तो रस्ता आहे, वाधवाकडे जाताना शहराला तो डीपीचा प्लॅन आहे, ठीक आहे, आम्हाला मान्य आहे, पण तिथं माणसं तर येऊ द्या राहायला. अजून तिथं माणसं राहत नाही, काय नाही, तुम्ही ते रोड बनवताय. एखादा बिल्डरचा कशाप्रमाणे फायदा होईल, कारण की तिथं आज रोड बनला की बिल्डर येतील, बिल्डिंग बनवतील, नंतर लोक येतील, पण ते लोक येण्याआधीच तिथं बिल्डिंगचं काम चालू आहे. म्हणजे बिल्डरचा फायदा, यामध्ये ठेकेदाराचा फायदा आणि संबंधित अंबरनाथ नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा फायदा होतो. म्हणजे जनतेच्या जनतेचे टॅक्स भरतायत, त्या टॅक्समध्ये अंबरनाथमध्ये जे आपल्याला सुवि सुविधा पाहिजे ते सुविधा वगळून बाकी सगळं काय अंबरनाथमध्ये आहे. याची गरज नाही, तुम्ही लोक ते तिथं तुम्ही रोड बनवतायत एखादा बिल्डरला फायदा पोहोचवण्यासाठी का त्या ठेकेदाराला फायदा पोहोचवण्यासाठी किंवा तुमचे तुमचे जेब भरण्यासाठी. या सगळ्यांच्या उत्तरसाठी आज तडवी साहेबांना भेटलोय. साहेब नाही आहे, सीओ साहेब येतील, मी सीओ साहेबांना आज भेटूनच घरी जाणार. आणि दुसरी गोष्ट, यांना दोन वेळा मी त्यांना ॲप्लिकेशन दिली की शहरामध्ये जो महत्त्वाचे विषय आहेत, जिथं खड्डे पडले, जिथं मंदिर आहे, मस्जिद आहे, शाळा आहे, तिथं तुम्ही रोड पहिले बनवा. जिथं काही गरज नाही आहे तिथं तुम्ही ते रोड बनवता. एकाच रोडचे तुम्ही दोन दोन वेळा ते टेंडर काढतात, परत ते टेंडर भरतो, परत तो टेंडर काढून तो काम करतो. म्हणजे फक्त लोकांना टॅक्सचे पैसे, जे अंबरनाथ जनताचे टॅक्सचे पैसे ते लुटून काढण्याचा धंदा इथं आज चालले. तर त्या त्या अनुषंगाने आज इथं आम्ही विनोद राठोड जे इकडचे अंबरनाथ वेस्टचे जे इंजिनियर आहेत त्यांना आम्ही एक कुंभकर्णची एक प्रतिमा निमित्त त्यांना एक गिफ्ट केलेलं आहे. कारण की जसं कुंभकर्ण सहा महिना झोपत होता आणि सहा महिना जेवत होता, त्याचप्रमाणे इथं ते येतात, जेवतात नगरपालिकेचं आणि जाऊन झोपतात. म्हणजे कामं ज्या लोकांनी जेवायला दिलं, जेवण म्हणजे तुम्हाला माहितीच असणार मी कशाबद्दल बोलतोय, ज्या लोकांनी जेवायला दिलं ते येऊन ते जेवतात, बारा तास इथं जेवा, बारा तास घरी झोपा. तर तेच बरोबर आज इथं यांना सूट होतोय का कुंभकर्णसारखा आज इथं अंबरनाथ नगर नगरपालिकेमध्ये व्यवहार चालू आहे. ज्यांनी पैशाची घेवण देवण केली, ज्यांनी जेवणाची घेवण देवण केली, त्यांचं काम मात्र बरोबर चालू आहे. पण शहरामध्ये जे महत्त्वाचे विषय आहेत, ज्या विषयावर लोकांना लोक बोलतायत, ओरडतायत, पण त्यांच्यावर दुर्लक्ष करून फक्त मलाई कुठे आहे हे मलाईचं काम करतायत नगरपालिकेचे काही अधिकारी, काही कर्मचारी. आणि या सगळ्यांमध्ये सीओ साहेबांना काहीच माहीत नाही. सीओ साहेबांकडे अर्ज दिला की सीओ साहेब लगेच ते अर्ज तडवी साहेबांना पाठवून देतात, काय ते बघ, पण तिथपर्यंत ते गोष्टच पोहोचत नाही. पण आज मी नगरपालिकेला सीओ साहेब अजून आले नाही, साडे अकरा बारा वाजले, दीड दोन दरम्यान ते येणार आहेत, त्यांना भेटून तो लेटर परत त्यांना मी देणार. जर जर त्याच्यावर त्या लोकांनी कारवाई केली नाही तर भर शहरामध्ये, पूर्ण शहरामध्ये जागे जागे कटआउट लावून त्यांना दाखवणार जनताना की अंबरनाथची नगरपालिका कशाप्रमाणे झोपलेली आहे आणि काही कर्मचारी कशाप्रमाणे फक्त खात आहेत.